एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ तालुक्यातल्या मलंगगड परिसरात गावठी दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर जोरदार कारवाई करण्यात आली आहे. मलंगगड परिसरातील डोंगरदऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी गावठी दारूची निर्मिती केली जाते. इथून उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर तसंच ग्रामीण भागात ही दारू पाठवली जाते. मलंगगड पट्ट्यात डोंगरावर सध्या झाडं झुडपं वाढली असून त्यामुळे त्यात दारू तयार करण्यासाठी लागणार नवसागर मिश्रित रसायन लपवून ठेवलं जातं. याबाबतची माहिती मिळताच उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाने हिललाईन पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी धाड मारली. यावेळी तब्बल तीन लाख चाळीस हजारांचा रसायन नष्ट करण्यात आलंय. या प्रकरणी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईमुळे दारू माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.